अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की येत्या 24 तारखेला आहे होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमा किंवा होळीचा सण जो आहे तो खूप मोठा सण किंवा सगळ्या सणांमध्ये या सणाला खूप महत्त्व आहे किंवा खूप विशेष महत्त्व याला आहे. बघा, होळीच्या सणाला किंवा होळी पौर्णिमेला इतकं महत्त्व का दिलं जातं? बघा, कोकणामध्ये आपण जसं की दिवाळी दसरा साजरा करतो मोठ्या आनंदात उत्साहात, त्याचप्रमाणे कोकणामध्ये हा सण म्हणजे होळीचा सण जो आहे तो खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या दिवशी जे म्हणजे बाहेरगावी जे लोकं आहेत नोकरीसाठी व्यवसायासाठी ते गावाकडे येतात, खेड्याकडे येतात आणि खूप मोठ्या आनंदात मग खूप मोठ्या उत्साहात हा सण जो आहे तो साजरा करतात. तर या सणाला किंवा या होळी पौर्णिमेला इतकं महत्त्व का आहे? बघा, होळी हा असा सण आहे ज्या म्हणजे या दिवशी किंवा होळीच्या रात्री किंवा होळीच्या दिवशी आपण आपल्या आयुष्यातले सगळे वाईट विचार, सगळे वाईट गोष्टी, वाईट म्हणजे जी काही आपल्या आयुष्यात नकारात्मकता आहे, वाईट गोष्टी आहेत, जे त्या सगळ्यांचा वाईटाचा नाश करून चांगल्या गोष्टीवर विजय प्राप्त करणे हे त्यामागचं महत्त्व आहे किंवा हे त्या सणाच्या मागचं महत्त्व आहे. म्हणजेच होळीच्या दिवशी आपण काय करतो, आपल्या आयुष्यातले वाईट विचार, वाईट संगती, कुविचार, नकारात्मकता हे सगळ्यांचा नाश करतो. सगळं वाईट जे काय आहे ते होळीमध्ये दहन करतो आणि चांगल्या विचारांनी, चांगल्या प्रेरणेने नवीन आयुष्याला सुरुवात करत असतो. म्हणून या सणाला इतकं महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर बघा, या सणाला एवढं म्हणजे विशेष सेवा उपाय करण्याला देखील का महत्त्व आहे? तर होळीच्या दिवशी असं म्हटलं जातं की तुम्ही जे पण सेवा करणार आहे, जप करणार आहे, तप सप करणार आहे किंवा एखादी साधना करणार आहे. बघा, काही लोकं असतात बघा, म्हणजे साधू संत जे जप तप करतात किंवा एखादी साधना करतात, ते या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत असतात. कारण का की असं म्हटलं जातं या दिवशी जे पण जप कराल, तप कराल, साधना कराल, ती साधना, तो जप तप सिद्ध होतो, तो मंत्र सिद्ध होतो, तुम्ही जी पण सेवा कराल ती सिद्ध होते, त्याचा उच्च कोटीचा लाभ, उच्च कोटीचं फळ तुम्हाला मिळतं. बघा, सेवा आपण दररोज करत असतो, पण आपण अशा विशिष्ट दिवसा दिवशी, विशिष्ट तिथी दिवशी जर आपण कोणती सेवा करो, कोणता उपाय करो, तर त्याचा हजार पटीने लाभ आपल्याला मिळत असतो, शीघ्र फळ त्याचं आपल्याला मिळत असतं. म्हणून या दिवशी आपल्याला काही असे उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. मग कुणाला विवाहाविषयी अडचण असेल, कुणाला आर्थिक अडचण असेल, कुणाला व्यवसायासंबंधी अडचण असेल, कुणाच्या घरात सतत आजारपण असेल, ते आजारपण दूर व्हावं म्हणून तुम्ही या दिवशी मी जो काही उपाय सांगणार आहे तो करू शकता. बघा, प्रत्येकाने सगळे उपाय केले पाहिजेत असं काही नाही. ज्याला जी समस्या आहे, ज्याला जी अडचण आहे त्या संबंधीचा तो उपाय त्या प्रत्येकाने करावा.
आता पहिल्यांदा जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुम्हाला सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर त्या लोकांनी कोणता उपाय करावा? बघा, पैसा येतोय पण पैसा टिकत नाही आहे, लक्ष्मी घरात टिकत नाही, असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून होळीच्या रात्री किंवा होळीच्या दिवशी करा. बघा काय करायचं आहे, होळीच्या रात्री चंद्रोदय झाल्यानंतर बघा पौर्णिमेला चंद्र जो आहे तो पूर्ण कलांनी चमकत असतो आणि त्या दिवशी पूर्ण चंद्र आपल्याला दृष्टीला पडत असतो. तर होळीच्या रात्री चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला जिथे चंद्र दिसतोय तिथे जायचं आहे. म्हणजे आता तुम्ही अंगणात जाऊ शकता, तुमच्या गच्चीवरती जर तुम्हाला पूर्ण म्हणजे तो चंद्र दिसत असेल तर तिथे जाऊ शकता. तिथे जाऊन तुम्हाला उभं राहायचं, चंद्राला नमस्कार करायचा आहे, चंद्राचं स्मरण करायचं आहे आणि एक ताट घ्यायचं आहे. म्हणजे आता तुमच्याकडे जर चांदीचं ताट असेल तर चांदीचं ताट घ्या, चांदीचं ताट नसेल तर काही हरकत नाही, साधं आपलं देवपूजेचं जे ताट असतं ते घेतलं तरी चालेल. त्या ताटामध्ये थोडेसे खारीक आणि थोडेसे मखाणे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर धूप दीप चंद्राला दाखवायचा आहे, ओवाळायचा आहे चंद्राला आणि त्यानंतर तुम्हाला चंद्राला दुधाने अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे थोडंसं वाटीत दूध घ्या, सगळं हे धूप दीप वगैरे दाखवल्यानंतर चंद्राला थोडंसं दुधानं अर्घ्य द्या. त्यानंतर चंद्राला प्रार्थना करायची आहे की जे काही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत त्या दूर होऊ देत, म्हणजे आर्थिक अडचणी आहेत, धनाची कमतरता आहे ती दूर होऊ दे आणि माझ्या आयुष्यात लक्ष्मी येऊ दे, पैसा टिकू दे, लक्ष्मी स्थिर राहू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला साबुदाण्याची खीर जी आहे थोडीशी करा, सगळ्यांसाठी केली म्हणजे सगळ्या घरातल्या मेंबरसाठी प्रसादारूपी थोडी थोडी केली तरी चालेल. आणि ती साबुदाण्याची खीर जी आहे ती तुम्हाला चंद्राला नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. तर बस इतकाच हा उपाय आहे. पण होळीच्या रात्री हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा, नक्कीच तुमच्या आयुष्यातल्या आर्थिक अडचणी दूर होतील. त्यानंतर जर तुम्हाला बघा व्यवसायामध्ये अपयश येत असेल, आता तुमचा एखादा व्यवसाय आहे, बिझनेस आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सततचं अपयश येत आहे किंवा व्यापारामध्ये नफा होत नाही आहे किंवा तोटाच होतोय किंवा व्यापार वृद्धी होत नाही आहे, व्यवसायामध्ये नफा होत नाही आहे, तर तुम्ही हा उपाय जो आहे होळीच्या दिवशी आवर्जून करा. बघा, होळीच्या रात्री किंवा होळीच्या दिवशी जे पण आपण सेवा करतो, उपाय करतो, त्याचा शीघ्र फळ, त्याचा उच्च कोटीचा लाभ, हजारपटीने लाभ आपल्याला मिळत असतो. म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून करा, जेणेकरून तुमचा व्यवसाय वृद्धी होईल, व्यापारात वाढ होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकाक्षी नारळ घ्यायचा आहे, म्हणजे एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पाट घ्यायचा किंवा चौकोनी चौरंग असतो बघा, चौरंग घेतला तरी चालेल किंवा पाट घ्या. पाटावरती एक लाल कापड अंतरा, त्या कापडावरती थोडेसे गहू घाला, गहू असतात माहिती आहे, गहू त्या कापडावरती थोडेसे ठेवा आणि त्या गव्हावरती थोडंसं म्हणजे गहू अंतरल्यानंतर तुम्हाला तो नारळ जो तुम्ही घेतला आहे तो नारळ त्याच्यावरती ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला शेंदूर जो असतो माहिती आहे, शेंदुराचा एक टिळक त्या तांदळाला लावायचा, सॉरी त्या नारळाला लावायचा आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक माळ म्हणजे एका मंत्राचा जप करायचा आहे. आता 21 माळी जप तुम्हाला या मंत्राचा करायचा आहे. आता तो मंत्र कोणता बघा, तर ओम श्रीम श्रीम परमवृद्धी व्यापार वृद्धी नमः. तर इतकाच हा सोपा एक ओळीचा मंत्र आहे. परत एकदा सांगते, ओम श्रीम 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 परमसिद्धी व्यापार वृद्धी नमः. हा 21 माळी जप तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर तो जो लाल कपडा आहे तो जो नारळ आहे तर त्या लाल कपड्यात तसाच गुंडाळायचा, व्यवस्थित बांधायचा. आणि त्यानंतर तुमचं जे व्यवसायाचं ठिकाण आहे, तुमचं जे दुकान आहे, जे पण तुमचं दुकान आहे, व्यवसाय आहे, तिथे तुम्ही सगळ्या ग्राहकांच्या नजरेस पडेल, म्हणजे तुमच्या दुकानात जे ग्राहक येतील त्या ग्राहकांच्या नजरेस पडेल अशा ठिकाणी तो नारळ म्हणजे ते लाल कापड जे आहे ज्यात नारळ आहे ते तुम्हाला तिथे बांधायचं आहे. म्हणजे ग्राहकांच्या नजरेस पडेल. मग तुम्ही दुकानाच्या फ्रंटला देखील बांधू शकता, जिथे त्या ग्राहकांचं लक्ष जाईल तिथे तुम्ही हा नारळ ठेवू शकता किंवा तिथे तुम्ही बांधू शकता. तर बस एवढाच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या व्यापारात खरंच तोटा होत असेल तर तुम्ही हा उपाय होळीच्या रात्री किंवा होळीच्या दिवशी आवर्जून करा. त्यानंतर आता जर तुम्हाला तुमच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील किंवा विवाह लवकर होत नसेल, खूप वय झालेलं आहे आणि विवाहामध्ये अडथळे येत आहेत, तर तुम्ही होळीच्या रात्री किंवा होळीच्या दिवशी हा उपाय करू शकता. सकाळी करायचा आहे, होळीच्या दिवशी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्यांना विवाहामध्ये अडथळे येत आहेत किंवा विवाहाला विलंब होत आहे अशा लोकांनी हा उपाय करायचा आहे. पहिल्यांदा काय करायचं, सकाळी उठायचं, स्नान वगैरे करायचं म्हणजे होळीच्या दिवशी. त्यानंतर तुम्हाला सकाळी एक विडा घ्यायचा, विड्यावरती सुपारी आणि हळकुंड घ्यायचं आणि तुमच्या गावात किंवा आसपास शेजारी जर महादेवांचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं आहे. आणि मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तो विडा आहे बघा, हळकुंड आणि सुपारी घेतलेला विडा आहे तो शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. महादेवांना प्रार्थना करायची आहे, जे काही माझ्या आयुष्यामध्ये विवाहामध्ये अडथळे येत आहेत, विवाह होण्यास विलंब होत आहे, ते सगळे अडथळे दूर दूर होऊ देत आणि माझा विवाह लवकर होऊ दे अशी प्रार्थना महादेवांना करायची आहे. हा उपाय जो आहे होळीच्या दिवशीही करायचा आणि होळीच्या दुसऱ्या दिवशीही करायचा आहे. तर असे 2 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर जो विडा आहे तो शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर मागे वळून न बघता तुम्हाला थेट तुमच्या घरात यायचं आहे. मित्राकडे, नातेवाईकांकडे म्हणजे मंदिरातून तिकडे जायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला तुमच्या घराकडे मागे वळून न बघता घराकडे यायचं आहे. तर हा अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही होळीच्या दिवशी नक्की करा, नक्कीच तुमच्या विवाहातील अडथळे दूर होतील. त्यानंतर जर बघा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जी आहे सतत आजारी पडत असेल, म्हणजे औषधोपचारांचा त्या व्यक्तीवर परिणाम होत नसेल किंवा चांगला परिणाम होत नसेल आणि सतत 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 ती व्यक्ती आजारीच असेल, तर अशा व्यक्तींसाठी होळीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा काय करायचं आहे, होळीच्या रात्री तुळशीच्या माळेने एक जप करायचा आहे, म्हणजे त्या व्यक्तीचं नाव बोलायचं आहे, म्हणजे जी व्यक्ती पण आजारी आहे त्या व्यक्तीचं नाव बोलायचं आहे पहिल्यांदा.
देवाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्या व्यक्तीचं नाव बोलून हा जप तुम्हाला करायचा आहे. आता हा जप कोणाला म्हणजे त्या आजारी व्यक्तीने देखील हा उपाय केला तरी चालेल, किंवा समजा आता तुमचे मिस्टर आजारी आहे आणि सॉरी म्हणजे तुमचे कोण पण जे सदस्य आजारी आहे त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, पण जे स्वतः आजारी आहेत त्यांनी देखील हा उपाय केला तरी चालेल. तर कोणीही कोणासाठीही उपाय हा करू शकतं. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, संध्याकाळी होळीच्या रात्री तुळशीच्या माळीने हा जप करायचा आहे. आता जप कोणता करायचा? ओम नमो भगवते रुद्राय मृतार्कमध्ये संस्थिताय मम शरीरम अमृतम कुरु कुरु स्वाहा. तर हा जप तुम्हाला करायचा आहे. 108 वेळा करा, 11 माळी करा, कितीही तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही करू शकता. तर हा एकदम साधा सोपा उपाय आहे. आणि जी पण तुम्ही होळीमध्ये होळीची जी राख आहे, आता सार्वजनिक होळी असेल आणि किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही होळी करत असाल तर त्या होळीमधली जी राख आहे ती म्हणजे ती राख आहे ती जी पण आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला तुम्ही लावू शकता. असं हा उपाय आहे आणि हा उपाय तुम्ही होळीच्या रात्री करू शकता, जेणेकरून तुमच्या आयुष्यातले जे सततचं आजारपण आहे ते निघून जाऊन निरोगी आयुष्य तुम्हाला लाभेल. तर अगदी छोटेसे उपाय आहेत शीघ्र विवाहासाठी, आजारपण जाण्यासाठी, घरात सुख समृद्धी. आता सुख समृद्धी बघा, घरामध्ये जर तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जर कटकटी होत असतील, भांडणे होत असतील, प्रत्येक नवरा बायकोंमध्ये भांडण होत असेल, कोणाचं कोणाशी पटत नसेल तर कोणता उपाय करायचा? तर बघा, खाऊच्या म्हणजे होळीच्या रात्री ज्यावेळी तुम्ही होळी दहन म्हणजे होळिका पेटवणार आहे त्या दिवशी त्यावेळी हा उपाय करायचा आहे. तर खाऊच्या पानावरती एक बताशा घ्यायचा आहे, 2 लवंग, थोडे काळे तीळ ठेवून त्या काळ्या त्या म्हणजे ते जे पान आहे त्याला काळ्या धाग्याने ते पान बांधायचं आहे आणि घरातील प्रत्येक सदस्याने होळीला 3 प्रदक्षिणा घालायच्या आणि ते जे होळी म्हणजे विड्याचं पान आहे ते होळीमध्ये टाकायचं आहे आणि होळीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सततचं वाद कटकटी जे आहे ते संपू दे, मिटू दे, आमच्यातील गैरसमज दूर होऊ देत. आणि ते जे म्हणजे आता तुमच्या घरात 4 सदस्य आहेत तर प्रत्येकाने हा उपाय करायचा, म्हणजे प्रत्येकाने ते खाऊचं पान जे आहे ते प्रत्येकाने आपल्या हातात घ्यायचं, त्याच्यावरती जे काही साहित्य सांगितलेले आहे ते प्रत्येकाने घ्यायचं. म्हणजे एक बताशा, 2 लवंग, थोडे काळे तीळ, हे प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाने ते विड्याचं पान घ्यायचं, त्या पानावर हे सगळे जिन्नस ठेवायचे आणि त्या पानाला काळा दोरा बांधायचा आणि होलिकेला प्रार्थना करून ते जे होळीला 3 प्रदक्षिणा घालून ते जे विड्याचं पान आहे ते होळीमध्ये दहन करायचं. तर तुमच्या घरात जर सतत वाद कटकटी होत असतील तर सुख समृद्धी नांदण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी छोटेसे उपाय होते घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी, आजारपण घालवण्यासाठी, व्यवसाय वृद्धीसाठी किंवा आर्थिक अडचणींसाठी हे उपाय तुम्ही होळीच्या दिवशी आवर्जून करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगले परिणाम दिसून येतील, चांगले अनुभव तुम्हाला येतील. तर अगदी छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.